आम्हा सर्वांचे माऊली सौ कुसुमताई रघुनाथराव वाडेकर, श्रीसंत गजानन महाराज मंदिर, शिवाजीनगर, आमखेडा, सोयगांव, जिल्हा औरंगाबाद या संस्थेच्या अध्यक्षा सौ कुसुमताई रघुनाथराव वाडेकर या माहेरच्या कुसुमताई त्र्यंबक सोहनी होत. यांचे वडील शेतकरी कुटुंबातले आणि व्यापार व्यवसायातले. आई सौ राहीबाई यांच्या पोटी 3 पुत्र व 2 कन्या, यांतीलच एक म्हणजे कुसुमताई. माहेरचे वातावरण सर्वसाधारण होते. परिस्थिती मध्यम वर्गाला साजेशी होती. वडील व काका यांचे संयुक्त मोठे कुटुंब असल्याने घरात लहान मोठे मिळून एकूण 22 ते 25 सदस्य होते. कुसुमताईंच्या घरातील वातावरण धार्मिक वळणाचे होते. त्यांचे शालेय शिक्षण जुनी 7वी पास इतपत झाले होते. शिक्षक रामकृष्ण नाईक यांचा नित्य नामस्मरण आणि विष्णू सहस्रनामाचा पाठ लहानग्या कुसुमताईंना प्रभावित करता झाला. प्रचलित काळानुसार त्या वयाच्या 9व्या वर्षी इयत्ता 5वीत असताना लग्न झाले. पुढील 2 वर्ष सासर माहेर करीत त्यांनी शिक्षण पूर्ण केले. त्यांना विवाहकरिता त्यांच्या सख्ख्या मोठ्या आत्याच्या घरीच दिले. सासू गीताबाई व सासरे लक्ष्मणराव वाडेकर मूळचे कन्नड तालुक्यातील वाकड या गावचे, मात्र पुढे सोयगाव येथे स्थायिक झाले. काबा कष्ट करून पोट भरत अतिशय नाजूक परिस्थितीत संसार सुरू झाला. घरामध्ये सासू सासरे, 4 नणंदा, 1 दीर, आजे सासरे नारायणराव, 2 चुलत सासरे, त्यापैकी एक अंध होते. ते तेलघणा चालवत असत. एक आत्ते सासू असे 12 जणांचे कुटुंब होते. व्यवसाय शेतमजुरी होती. गावातील कुलकर्णी परिवाराच्या शेतीत अरविंद कुलकर्णी यांचे आजोबा नारायणराव कुलकर्णी यांच्या शेतीत काम करीत असत. सौ कुसुमताईंचे पती श्री रघुनाथराव हे नांगरणे, वखरणे, पेरणी आदी कामे करीत असत. प्रपंच गरिबीचा व ओढग्रस्तीचा होता. कामे करून पुढे स्वयंपाक करणे, विहिरीवरून पाणी भरणे, शेतातून येतानाच इंधन लाकूड फाटा आणणे, गाईगुरांचा चारा पाणी व शेण काढणे इत्यादी कामे करावी लागत. सौ कुसुमताईंची मोठी बहीण शांताबाई श्रीराम मालोदे या तराडखेड येथे राहत असत. काही कार्यप्रसंगानिमित्त ताई शांताताईंकडे तराडखेड येथे गेल्या. शांताताईंच्या देवघरात एक छोटीशी पितळेची मूर्ती होती. इतर देवी देवतांच्या मूर्तीपेक्षा ती वेगळी होती. ताईंनी आपल्या बहिणीकडे या मूर्तीबद्दल चौकशी केली. शांताबाईंनी सांगितले की हे वऱ्हाडातील प्रख्यात संत श्री गजानन महाराज आहेत. पहिल्या भेटीत जन्मोजन्मीची ओढ प्रकट झाली. सौ कुसुमताईंनी शांताताईजवळ ही मूर्ती मागितली. ताईंनी आनंदाने सौ ताईंना मूर्ती दिली. देताना सांगितले, या महाराजांचा गुरुवार हा प्रिय वार आहे. त्या दिवशी महाराजांना पिठले भाकरी आणि आंबाड्याची भाजी व मिरचीचा नैवेद्य दाखवीत जा. नैवेद्य एवढा साधा आहे की तो आपण सहज करू शकू असा विश्वास कुसुमताईंना वाटला. दर गुरुवारी हा नियम सुरू झाला. आनंद आणि ओढ वाढतच होती. हे कोण महाराज आहेत, त्यांचे काय चरित्र आहे, कोणती उपासना पद्धती आहे काहीच माहिती नव्हते. परंतु ते आपले आहेत हा सद्भाव पक्का रुजला. आस्थेने गुरुवारचे वाट पाहणे सुरू झाले. आजही ती पितळी मूर्ती सौताईंच्या देवघरात विराजमान आहे.
अशातच सौताईंना शेगाव कसे असेल यासोबतच श्री महाराजांच्या दर्शनाचा ध्यास लागला होता. एके रात्री स्वप्नात श्री महाराज आले. सौताईंचे बोट हातात धरून अत्यंत वात्सल्यानं लढीवाळपणे म्हणाले, तुला शेगाव पाहायचे आहे ना? चल माझ्यासोबत. असे म्हणून महाराजांनी त्यांना आपल्यासोबत नेले आणि भुयारातील मूर्तीसह सर्व मंदिर दाखविले. सौताई म्हणाल्या, बाबा, मी प्रसाद, फुले, दक्षिणा काहीच आणले नाही.
श्री महाराजांनी हे घे म्हणत ह्या साऱ्या गोष्टी हाती दिल्या आणि आता पारायण करीत जा असा आदेश दिला. कसे करावे, काय पद्धत, बाबा तुम्हीच बुद्धी द्या असे म्हणत असतात जाग आली. ताईंचे या जन्मीचे हे पहिले शेगाव दर्शन. त्यानंतर कुणाच्या तरी हातून सौ ताईंनी पै पै जमविलेल्या पैशातून तसेच काही पैसे आईकडून उसणे घेऊन पहिला ग्रंथ 2 रुपये 50 पैशांचा विकत आणला. यानंतर दिवसभर शेतातील कामं, रात्री 7-8 वाजता घरी येणे, नंतर घराची झाडझूड, विहिरीवरून पाणी भरणे व स्वयंपाक करणे, घरच्या सगळ्यांची जेवणे झाली की भांडीकुंडी घासणी, चुलीला पोतेरे देऊन अंथरूण टाकून देणे, यातच 11-12 वाजत. त्यानंतर देह थकलेला असला तरी प्रसन्न मनाने टिमटिमत्या दिव्याच्या प्रकाशात ग्रंथाचे पारायण सुरू होई. पुन्हा सकाळचे काम आणि अख्ख्या दिवसाचे कष्ट, परंतु एका वेगळ्या उत्साहाने काम सुरू होई. परिस्थितीत प्रारब्धयोगाने चढउतार सुरू होते. या दरम्यान सौ कुसुमताई आणि रघुनाथराव वाडेकर यांना सुनीताताई, संजय व गजानन अशी एक मुलगी व 2 मुले झाली. परिवारातील प्रत्येकाला श्री महाराज माहीत झाले. पुढे घरगुती स्वरूपात प्रकट दिन उत्सव सुरू झाला. 150 लोक 3 दिवसीय पारायणात सहभागी होऊ लागली. रात्री भजने निरूपणे होऊ लागली. छोट्याशा वाड्यात लोक दाटीवाटीने मसू लागली. उत्सवाचा सर्व खर्च वाडेकर परिवार करीत असत. प्रकट दिनाच्या दिवशी हजाराच्या वर लोक महाप्रसादाला जमू लागली. पदरमोड करून प्रसंगी व्याजाने पैसे घेऊन कार्य पुढे जात राहिले. या उत्सवात श्री महाराजांपुढे आलेल्या पैशातून नवीन ग्रंथ विकत आणायचे ठरले. पारायणकर्त्यांची संख्या वाढत होती. निमंत्रणाशिवाय परिसरातील पंचकृषीतील मंडळी प्रसादासाठी आवर्जून येऊ लागली. गावातील लेकीबाळी प्रकट दिनाला सोयगावी येऊ लागल्या, आनंद घेऊ लागल्या. प्रकट दिनाच्या महाप्रसादाच्या पंगती गल्लीबोळात बसत आणि लोक मोठ्या श्रद्धेने प्रसाद ग्रहण करीत. एके वर्षी याच प्रकट दिनाच्या कार्यक्रमात मंदिर उभारणीचा संकल्प झाला. अनेक लोक सोबत आले. हभप सद्गुरू श्री नाईक गुरुजी व श्री ग्रलेश्वर महाराज शेलुतकर यांचे हस्ते मंदिराचे भूमिपूजन झाले. श्री महाराजांच्या कृपेने मंदिर आकाराला आले. प्रकट दिनाचा सोहळा व्यापक झाला. घराघरातून भाकऱ्या तयार होऊ लागल्या. ट्रॅक्टर ट्रॉली भरून अन्नपूर्णा सिद्ध झाली. सर्व उपस्थित श्री महाराजांचे दर्शन प्रसाद घेऊन तृप्त मनाने माघारी परतू लागले. हा केवळ सेवाकार्याचा प्रारंभ होता आणि येथूनच पुढे सौ कुसुमताईंची भक्ती आसपासच्या भाविक भक्तजनांच्या मनातही पाजरू लागली. आणि पाहता पाहता हा भक्तिप्रेमाचा झुळझुळ वाहणारा ओहोळ खळाळत्या ओढ्याचे रूप घेऊन वाहता झाला. आज सोयगावात श्री गजानन महाराजांचा या प्रेममयी भक्तीचा अथांग जलाशय आपण पाहावयास गेलो तर त्यात सौ कुसुमताईंच्या असीम भक्तिप्रेमाचे प्रतिबिंब श्री महाराजांच्या स्निग्ध प्रसन्न छबीसह पाहावयास मिळेल. भगवंतामध्ये एकरूप झालेल्या भक्ताचे रूप म्हणजे काय हे कुणाला अनुभवायचे असेल तर त्याने सौ कुसुमताई रघुनाथराव वाडेकर यांची दर्शन भेट घ्यावी.